दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी गेम चेक्स ठाणे दोन हजार चोवीस यानिमित्त आयोजित केलेल्या दुर्मिळ स्टॅम्पच्या प्रदर्शनाचे सर्वसामान्य जनतेच्या निरीक्षणासाठी उद्घाटन करून खुले करण्यात आले. यावेळी प्रमुख अतिथी समीर महाजन, प्रवर डाक अधीक्षक ठाणे, संजय जाधव, police commissioner Ulhasnagar, Digvijay Pande, plant head Century Rayon Shahad, doctor Nareshchandra, माजी कुलगुरू, मुंबई विद्यापीठ, डायरेक्टर बिर्ला कॉलेज कल्याण, नितीन येवला, प्रवर डाक अधीक्षक नवी मुंबई यांच्या उपस्थितीत प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी श्री क्षेत्र खामलिंगेश्वर देवस्थान म्हसा, म्हसोबा देवस्थान मुरबाड या नावे निरोप टपाल पाकिटाचे अनावरण करण्यात आले. याप्रसंगी म्हसोबा देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त भालचंद्र नारायण कुर्ले उपस्थित होते. टपाल पाकिटावर चिटकवण्यात येणाऱ्या पहिल्या स्टॅम्पचा उपयोग हा सन एक मे अठराशे चाळीस राणी व्हिक्टोरिया नावे स्टॅम्प इंग्लंडमध्ये काढण्यात आले. त्यानंतर विविध विषयावर स्टॅम्पचे प्रदर्शन करण्याची प्रथा सुरू झाली. भारतात पहिला स्टॅम्प एक ऑक्टोबर अठराशे चोपन्नमध्ये सुरू करण्यात आला. सदर दुर्मिळ स्टॅम्पचे प्रदर्शन जनतेस पाहण्यासाठी दोन दिवस अठ्ठावीस एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांनी या प्रदर्शनास भेट दिली.